होमिओपॅथीमध्ये झालेल्या नव्या संशोधनातून अनेक प्रभावी औषधं निर्माण झाली आहेत. त्यामुळं नव्या युगात सर्वांच्या आरोग्यासाठी होमिओपॅथी सक्षम पर्याय म्हणून उपलब्ध झाली आहे, असं प्रतिपादन नामवंत फिजिशियन डॉक्टर जसवंत पाटील यांनी केलं. कोल्हापुरातील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये आयोजित होमोसाकॅन परिषदेत ते बोलत होते.
कोल्हापुरातील Homeopathic Medical College Ex Students Association म्हणजेच होमेसाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही होमेसाकॉन ही परिषद पार पडली. ताराराणी चौकातील मेरी वॉनलेस होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालयाच्या सभागृहात झालेल्या या परिषदेला मुंबईचे नामवंत छातीरोग तज्ज्ञ डॉक्टर जसवंत पाटील यांच्या हस्ते आणि doctor Rahul Joshi, doctor Rosario D'Souza, doctor Santosh Ranade, doctor Manisha Sharma, doctor Sapna Shah यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. होमेसाचे अध्यक्ष डॉक्टर राजकुमार पाटील यांनी असोसिएशनमार्फत सुरू असलेल्या उपक्रमांची माहिती दिली, तर संयोजक सचिव डॉक्टर सुनेत्रा शिराळे यांनी होमिओपॅथीद्वारे सर्वांसाठी आरोग्य ही परिषदेची संकल्पना असल्याचं सांगितलं. यावेळी डॉक्टर जसवंत पाटील यांनी मार्गदर्शन केलं. पारंपरिक उपचार पद्धतीनंतर जागतिक स्तरावर सर्वात जास्त होमिओपॅथीचाच वापर होतो. आपल्या देशाच्या सार्वत्रिक आरोग्य सेवेमध्ये होमिओपॅथीचा अंतर्भाव प्रभावीपणे करावा लागेल. शासनाच्या प्राथमिक आरोग्य केंद्रांपासून होमिओपॅथीची औषधं उपलब्ध झाली तर रुग्णांना अल्प खर्चामध्ये प्रभावी उपचारांचा पर्याय उपलब्ध होईल, असं डॉक्टर पाटील यांनी सांगितलं. दुपारच्या सत्रात मानसिक आरोग्यासाठी होमिओपॅथी या विषयावर डॉक्टर राहुल जोशी यांचं, राष्ट्रीय वैद्यकीय व्यवसायपूर्व परीक्षा या विषयावर प्राचार्य डॉक्टर रोझारिओ डिसोजा यांचं, होमिओपॅथीमधील नवनवीन संशोधन आणि विकास या विषयावर डॉक्टर संतोष रानडे यांचं मार्गदर्शन झालं. तसंच डॉक्टर मनीषा शर्मा, डॉक्टर सपना शहा यांनीही विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. या परिषदेला doctor Mandar Kunte, doctor Himmatsingh Patil, doctor Arun Nagne, doctor Sadiq Mukadam, doctor Suhas Patil, doctor Sujata Kamire यांच्यासह चारशे डॉक्टर सहभागी झाले होते.